नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. घरामधील व्यक्तींना Heart Attack येणार आहे की नाही किंवा त्यांना हृदयाचे ब्लॉकेज होणार आहेत का किंवा हृदयरोगाचा त्रास होणार आहे का, हे गृहिणीच्या कढाईत ठरतं. कसं ते सांगतो. जर जर गृहिणी सगळ्या फोडण्या किंवा तेलाचा अतिवापर करत असेल तर घरामधील व्यक्तींना हार्ट ब्लॉकेजेस किंवा Heart Attack याचं प्रमाण वाढतं, कारण त्यामुळे तेलामुळे कोलेस्ट्रॉल वाढतं. पण याच जागी जर तुम्ही तुपाचा वापर केला, तुम्ही कितीही तूप खाल्लं तरी तुमचं कोलेस्ट्रॉल म्हणजे ट्रायग्लिसराइड्स हा जो घटक असतो ज्याच्यामुळे हार्ट अटॅकचं प्रमाण वाढतं, हे होणार नाही. तर या व्हिडिओपासून मला या व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला सांगायची आहे की हा व्हिडिओ बघितल्यापासून घरातल्या सगळ्या गृहिणींनी रोजच्या फोडण्या ज्या असतात त्या तेलाच्या ऐवजी तुपात द्याव्या. गाईचं तूप उत्तम, गाईचं तूप मिळालं नाही तर म्हशीचं तूपही चालेल. त्यामुळे निश्चितच तुमच्या घरामध्ये हृदयरोगाचं प्रमाण कमी होईल. धन्यवाद.